जर आपली मातीची जमीन असेल तर त्याला कोंबडखत जास्तीत जास्त वापरलं गेलं पाहिजे, तातडीनं कोंबडखत वापरलं गेलं पाहिजे. मुरमाड जमीन असेल तर त्याला कोंबडखत कमी प्रमाणात वापरलं पाहिजे. हे कसं जमीन आहे आणि किती वापरलं पाहिजे ह्याच्यासाठी तुम्ही माझ्याबरोबर संपर्क करा. त्याचबरोबर आपण मायक्रोप्रोटीन, माझ्याकडचं मायक्रोप्रोटीन आहे ते सेटिंगसाठी अतिशय उपयुक्त आहे. आणि संजीवनी तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, तर संजीवनी कशी काम करते तेही तुम्हाला सांगतो. आणि संजीवनी वापरल्यानंतर तुम्हाला एकाच डोसमध्ये काय फरक दिसू शकतो हे पण तुम्हाला सांगतो. मित्रांनो, संजीवनीचे तुम्ही कंटिन्यू तीन डोस वापरले पाहिजेत, कारण सं शेवगा हे पीक याचं आयुष्य म्हणजे जास्त आहे, आठ दहा वर्षाचं आयुष्य आहे. ज्या फळबागांचं आयुष्य जास्त आहे त्याला कमीत कमी तीन डोस वापरणं गरजेचं आहे पूर्णपणे रिझल्ट पाहण्यासाठी. एका डोसमध्ये तुमच्या झाडाची ताकद जी कमी झालेली आहे किंवा कमी असेल तर ती भरून निघायला एक डोस खर्ची पडतो. दुसऱ्या डोसमध्ये तुम्हाला कळी निघायला दि सुरुवात दिसायला सुरुवात होते, कदाचित तिसऱ्या डोसमध्ये होते. काही शेतकऱ्यांना एकाच डोसमध्ये भरपूर प्रचंड प्रमाणात कळी निघायला सुरुवात होते, सेटिंगला पण सुरुवात होते, पण ते झाडाच्या ताकदीवर अवलंबून आहे. त्याच्यामुळे तुम्ही याचे तीन डोस वापरले पाहिजेत, शंभर टक्के तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळून जाईल.